वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news.
नमस्कार, Khabardar pudhari news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण बघत आहात Khabardar pudhari news. सध्या लोकसभेचा माहोल आहे. संपूर्ण राज्यामध्ये लोकसभेचे बिगुल वाजलेले आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये प्रचंड असा संघर्ष या महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि महाविकास मध्ये दिसायला आपल्याला बघणार आहे. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि शिंदे गट असेल, यांनी महाराष्ट्रामध्ये सध्या कंबर कसण्याचं काम केलं आहे. तर यांच्या अपोज सध्या ज्या ठिकाणी महाविकास गठबंधन बनलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंचा गट असेल, शरद पवार असेल, एनडीए आघाडी असेल, परंतु महाराष्ट्रामध्ये काही जागेवरती अद्याप आपण बघितलं असेल तर त्या उमेदवारांचा तिढा अद्याप सुटताना आपल्याला दिसत नाहीये. त्यामध्ये नाशिकची जागा असेल, त्याचबरोबर इकडं वाशिमची जागा जी असेल त्या जागेवर देखील वाद सुरू आहे. अशा अनेक जागेवरती महाराष्ट्रामध्ये प्रचंड असा वाद सुरू असताना आपण बघितलं असेल नगरमध्ये सुद्धा या अहिल्यादेवी नगरमध्ये नुकताच लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि यामध्ये दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजयदादा विखे पाटील यांच्या समोर एक तगडं आव्हान निलेश लंके यांनी उभं केलेलं आहे आणि त्या ठिकाणी शरद पवार गटाचे निलेश लंके हे उमेदवार आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण बघायला गेला असेल तर अद्याप उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांना महायुतीची उमेदवारी मिळालेली आहे आणि त्याच्या अपोजमध्ये खासदार भाऊसाहेब वाकचौरे जे आहेत ते उद्धव ठाकरे गटाकडून निवडणूक लढत आहे. प्रहारने देखील त्या ठिकाणी आपला उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. अपक्ष देखील अनेक काही उमेदवार उभे राहण्याची या मतदारसंघामध्ये शक्यता आहे. परंतु शिर्डी मतदारसंघामध्ये खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावरती प्रचंड नाराजी असल्यामुळे मतदारसंघामधील जनता त्यांच्या समवेत दिसत नाहीये. म्हणजे जेणेकरून या मतदारसंघात खऱ्या अर्थाने ते 2 टर्म खासदार होते, सिटिंग खासदार होते, परंतु या मतदारसंघातील जनता त्यांच्या समवेत नसल्यामुळे त्यांचं या ठिकाणी या निवडणुकीमध्ये विजय फार कठीण त्यांना जाऊ शकतो. परंतु भाऊसाहेब वाकचौरे हे गेले 3 ते 4 वर्षापासून या मतदारसंघामध्ये दौरे करत आहेत. जनसंपर्क त्यांचा चांगला असल्यामुळे या मतदारसंघातील जनता कदाचित या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांच्या बाजूने कौल देऊ शकते. परंतु भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहे या लोकांची प्रामाणिकतेने इच्छा आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये एक हिंदुत्ववादी विचारश्रेणीचा असा एक उमेदवार दिला गेला पाहिजे. यासाठी सगळेच पक्षातील हिंदुत्ववादी तरुण असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी पक्षातील घटक पक्षातील लोक असतील, या सर्वांचं मागणी वरिष्ठापर्यंत त्यांनी पोहोचवलेली आहे. या जोपर्यंत फॉर्म भरला जात नाही, नॉमिनेशन त्या ठिकाणी सबमिशन होत नाही आणि त्यानंतर विड्रॉल होऊन उमेदवार फायनल होत नाही, तोपर्यंत या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे निवडणुकीचे वारे बघताय आपण या Khabardar pudhari न्यूजच्या मार्फत ग्राउंड रिपोर्ट घेऊन बघूया. नमस्कार, thank you.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.